I have a Japan flag.
हा, सगळे लक्षात ठेवायचंय का आता आपल्याला. मग मी तुला एक एक विचारणार रूल्स.
हा, पहिले हे कम्प्लीट करू.
हे कम्प्लीट करून घेऊया आपण. येस. हाय, हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. नेहमीप्रमाणे रुटीन सुरू आहे आणि खरं तर आज अगदीच निवांत रुटीन आहे. आजच मला ऐश्वर्याताई दलाल यांनी एक कमेंट केली होती, ताई तू दमत नाहीस का गं, तुला पण कामं करून कंटाळा येत नाही का? तर आज मला खरोखरच कंटाळा आलाय. त्याच्यामुळे सकाळी उठल्यापासूनच मी ठरवलंय आज रुटीनमध्ये कामं नाही करायची, ज्या वेळेला जी कामं होतील ती करायची. सो आज भांडी सुद्धा मी सकाळी उठल्यापासून म्हटलं सगळी एकत्र होऊ देत, ती आपण घासून टाकूया. चहा नाश्ता सगळं झालंय आमचं, पण आता एक मस्त हात फिरवून घेते. आणि आज बाकी सुद्धा रुटीन, आज पप्पा खूप दिवसांनी घरी आले, थोडंसं आज आमच्याकडे आईला सुद्धा बरं नाहीये आणि खरं तर उन्हाळा खूप आहे, त्याच्यामुळे हीट स्ट्रोक आपण ज्याला म्हणतो किंवा दमल्यासारखं वाटतं, त्याच्यामुळे छान तिचा सुद्धा आराम चालू आहे. राहू सुद्धा आज अगदी बरा आहे, सो त्याच्याशी थोडंसं खेळणं एकीकडे चालू आहे.
आवाज करू.
काय बघतोय तू?
3
बरं आहेस का आता तू?
4.
कसं वाटतंय आता तुला?
मस्त.
जेवायला ना मुगाचं वरण करते, मऊ भात करते छान, राहूची खिचडी. तू अजून काही खाणार आहेस?
नाही बस.
काल धुतलेल्या मसाल्याच्या पाळ्यात आता सगळं भरून ठेवते. कुकर लावून घेते आता मी आधी. कोलम तांदूळ, इंद्रायणी तांदूळ, मुगाची डाळ, राहूच्या खिचडीचा तांदूळ. पल्लवी ताईंनी मला विचारलेलं, अंकिता हा वॉटर टँक तू कुठून घेतलाय? सो मी लोकल स्टोअरमधनंच घेतलाय हा. हे घे पुष्कर, 2 राजगिऱ्या लाडू आहेत, अजून एक देऊ?
नको बस.
हे घे. आता तिथे शोध मणिपूर,
हा.
MANIPUR.
M N बघ.
ह्याच्यात बघ, त्याच्यात MN कुठे आहे?
हे बघ, हे बघ.
आणि मणिपूरची कॅपिटल इम्फाळ.
इम्फाळ.
आता हा फ्लॅग लाव तिथे MN ला.
काय?
ML, ML.
M L ला बघ लास्टला.
हा.
आई महाराष्ट्रात मुंबई ना.
हा, आपण राहतो ना. हे कुठून आणलं आपण? हे
हे आपण अमेझॉन मागवलंय.
अमेझॉन वरतं ना. आवडलं का तुला?
हो. आज पण येणार आहे काहीतरी.
एक येणार आहे अजून ना.
मग परवा काहीच नाही येणार.
3च मागवलेले ना आपण, त्यातले 2 आले.
हे आलं.
पण हे कसं आहे, हा अभ्यास आहे ना, तुझं सगळं पाठ होतं.
सॉरी, काल हे आलं, परवा पझल झाले.
पझल आलं.
NL.
राहूला खरं तर आम्ही ॲमेझॉनवरनं 3 गेम्स मागवलेले. सो गेममध्ये हा एक गेम आहे की कंट्रीज आणि इंडियाचे जे स्टेट्स आहेत त्याचे असे छोटे छोटे त्यांनी फ्लॅग्स पाठवलेत त्याच्याबरोबर आणि स्टिकर्स आहेत, ती या फ्लॅगवरती चिकटवायची. आणि मग ते जे सगळे फ्लॅग्स आहेत, हा जो इथे त्यांनी चार्ट दिलाय, जो इंडियाचा मॅप आहे, त्यामध्ये प्रत्येक ह्याला त्यांनी एक असा खण दिलाय, त्याच्यात आपल्याला ते टाकायचंय. सो राहूला हे खूप आवडलंय. आणि खरं तर राहू लहान होता, म्हणजे मला वाटतं साधारण 1-1.5 वर्ष ना पुष्कर, तेव्हापासून राहूला सगळ्या कंट्रीजचे फ्लॅग खूप आवड आहे त्याला या गोष्टीची, म्हणून खरं तर आम्ही हा गेम मागवलेला. हे घे सोना, आता उडीसाच्या ह्याला
अरे बघ, मी हे लावलंय. आई, मला फायनली आलं.
आलं ना, या आपण ओपन करूया आता ते काय आहे बघूया आपण. आता राहूकडे हा,
हा, आता आपण खेळत होतो.
आता आपण एक फ्लॅग कम्प्लीट केला.
मी ओपन करणार.
थांब थांब, इकडनं आहे त्याला ओपन करा.
वा,
अरे ट्रेनच आली.
त्याच्यात बघ कोण आलं.
आहा, अरे वा.
जुग जुग गाडी. आणि हे काय आहे?
ते त्या ते जे छोटं पेन दिलंय ना, आज थोडा मध्ये मध्ये राहूचा हट्ट होता की आई तू माझ्याबरोबर खेळ, सो त्याच्याशी खेळले. आता तो खेळतोय आणि मी आता मुगाचं वरण करायला घेते, पण त्याच्या आधी बीट शिजायला लावते जरा. मुगाच्या वरणासाठी इथे मी लसूण आता ठेचून घेते.
ते 1 2 च असत.
आता मी मुगाच्या डाळीचं वरण करायला घेते. कढई छान तापली आहे. थोडंसं तेल, मोहरी, हिंग, लसूण जो मी इथे ठेचून घेतलाय, हळद आणि आता मेन घोटून घेतलेली मुगाची डाळ. आता हे मी आधी छान मिक्स करून घेतेय. यात बाकी काही घालायचं नाहीये, फक्त थोडंसं लाल तिखट, चवीनुसार मीठ, थोडीशी साखरेची कणी आणि भरपूर कोथिंबीर आणि वरणा इतपत पाणी घालायचं.
आणि हे आपलं मुगाच्या डाळीचं वरण तयार आहे. आता छान याला एक उकळी आणायची आहे. वरणाला आता छान उकळी आली आहे. अशा प्रकारे सगळा लंच आमचा तयार आहे. वरण झालंय, भात झालंय. आता मी बीट थोडंसं सोलून घेते आणि सिंपल लंच केलंय आज. जोडीला लोणचं आहे, ठेचा आहे, पापड तळते एकीकडे. जेवून घेतो पटकन. दुपारी मस्त आराम झालाय आणि आता चहा पितोय. आज संध्याकाळी बाबांकडे जायचा प्लॅन आहे. अमृता खूप दिवसांनी आली आहे आणि तसं माझं सुद्धा जाणं झालं नव्हतं. चहा पिऊन झालाय आमचा आणि आता थोडंसं फक्त ओट्यावरचं आवरून घेतेय आणि मग बाबांकडे जायला निघतेय. त्याआधी मला एक गोष्ट आठवली की मला समृद्धीताई शिराडकर यांनी विचारलेलं की अंकिता, हे जे दोन रॅक्स आहेत हे तू ऑनलाईन घेतलेस का? तर नाही, हे लोकल स्टीलच्या दुकानातनं घेतलेत आणि नंतर मग ते आम्ही फिक्स केलेत आणि काल तुम्ही बघितलं असेल की ते रिमुवेबल आहेत. जान्हवीताई खोत यांनी मला विचारलेलं, अंकिता ही ऑइलची बॉटल कुठून घेतली आहे? सो ही आम्ही डीमार्टमधनं घेतली आहे. ह्याच्यावर तुम्ही बघू शकता डी होम्स असं लिहिलेलं आहे. आमची आज ही ट्रॉली खराब झाली आहे, एवढीच आतमध्ये जाते, पुढे जात नाही, रबर कुठेतरी अडकलंय त्याचं. ज्या दादांनी आम्हाला हे मॉड्युलर किचन करून दिलंय त्यांना येऊन ती रिपेअर करायला लागणार आहेत. सो आई पप्पा आता त्यांच्याकडे गेलेच आहेत. मी तयार झाली आहे, राहू सुद्धा रेडी आहे, पुष्कर तयार आहे आणि ॲज युजल माझी एक बॅग घेतली आहे राहूची खेळण्याची आणि आज पुष्कर सुद्धा ऑफिस तिथेच लॉग इन करणार आहे. सो त्याची एक लॅपटॉपची बॅग घेतली आहे. बाबांकडे पोहोचलोत आम्ही, जरा पटकन फ्रेश होते आणि आज खरं तर डिनरचा प्लॅन आमचा इथेच ठरलाय, कारण अमू करते आज रगडा पॅटीस. पुष्करने एकीकडे ऑफिस लॉग इन केलं इथे.
हाय.
आता जसं मगाशी म्हटलं, आज अमूने केलाय रगडा पॅटीसचा प्लॅन. सो चटणी करतेय ती इथे, चटणीची तयारी करतेय. पॅटीस अर्धे तयार आहेत, बाकी सगळं चालू आहे अजून. रगडा इथे तिने गरम करायला ठेवलाय. गोड चटणीसाठी इथे चिंचगूळ तिने भिजत घातलंय. हे मी करू अमू काही? हे लावू का?
हा, हे होऊन जाऊ दे आता.
का हे होऊन जाऊ दे आधी?
हे वाफ उतरू दे ना आधी. वाफ उतरल्यानंतर मग एकत्रच ते करूया.
चालेल चालेल, मग हे मी झाकून ठेवूनच देते इथे साईडला.
तिघासाठी नको गॅस लावायला. हा, हे झाकून ठेवून दे. ह्याच्यात मीठ घालायचंय ग.
दे.
हे हवंय, मिरची घातलीस ना, मग कोथिंबीर.
हो, मिरची घातली, थोडंसं जिरं घाल.
बाकी काय म्हणते?
मस्त एकदम मजेत.
मजेत. <laughs> रुटीन सुरू.
रुटीन चाललंय, बाकी काही नाही. आले राहू. त्यांना ना घट्ट राहते.
चटणी एक छान अमूने टीप दिली आहे की या चटणीमध्ये थोडीशी शेव घातली की ती घट्ट राहते.
हो हो, थांब आता पाणी लागेल.
दे थोडंसं पाणी. अशी सगळी रगडा पॅटीसची तयारी सुरू आहे. राहूला इथे सुद्धा अमूला मी सांगितलेलं आहे की मऊ खिचडी करून ठेव, त्याचं औषध वगैरे बरोबर घेऊन आली आहे आणि मग थोड्या वेळाने आम्ही जेवायला बसणार आहोत. पॅटीस आता शेवटचे राहिले ते भाजून घेतोय आम्ही. आई एकीकडे बाकी डिश वगैरे घेते, कांदा टोमॅटो सुद्धा चिरून झालाय. तर असा हा रगडा पॅटीसचा बेत आम्ही सगळ्यांनी मस्त एन्जॉय केला. भरपूर गप्पा झाल्या, राहूशी खेळणं झालं आणि माहेरी आल्यावर खरं तर हीच गंमत असते आणि अशी मस्त मजा मस्ती करून आम्ही घरी यायला निघालो. अशा प्रकारे आम्ही घरी पोहोचलो. येता येता जरा दूध सुद्धा घेऊन आले, ते पटकन फ्रीजमध्ये ठेवते. मस्त आज संध्याकाळ बाबांकडे छान स्पेंड झाली आहे, सकाळचा वेळ घरी सुद्धा मस्त गेलाय. तर आज हा व्लॉग मी इथेच थांबवते. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. See you again.
Vlog created by Pushkar Ankita.